नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव पडल्याने शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. अवघे 10 ते 12 रुपये किलो टोमॅटोची विक्री होत आहे. बीड, पारनेर, अकोले, संगमनेर, खेड, बारामती या तालुक्यामधून नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला येतात. आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकरी तर रात्रीच आपल्या गाड्या घेऊन नारायणगावमध्ये दाखल होतात. मार्केट कमिटीच्या गेटवर गाड्या उभ्या करून भल्या सकाळीच आपल्या गाड्यांचा नंबर लावतात. जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून टोमॅटोची लागवड वाढली आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यापेक्षा जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटोची लागवड सर्वाधिक होते. हिवाळी हंगामामध्ये टोमॅटोवर रोगांचा प्रादुर्भाव कमी होत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल याच हंगामामध्ये टोमॅटो लागवडीकडे असतो. गेल्या काही वर्षांमध्ये हिवाळी हंगामात टोमॅटोला चांगले पैसे मिळत होते, परंतु इतर राज्यात देखील टोमॅटोची आवक वाढली, त्यामुळे टोमॅटोचे बाजार सध्या कमी झाले आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 4 ते 4,500 क्रेटची दररोजची आवक होत आहे. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटोची लागवड अधिक प्रमाणात असून टोमॅटोला मिळत असलेला अत्यल्प बाजारभाव यामुळे टोमॅटो तोडणे, त्याची वाहतूक करणे हा मजुरांचा खर्च देखील परवडेनासा झाला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी टोमॅटोचा चिखल झालेला पाहायला मिळतोय. टोमॅटो उत्पादक शेतकरी सध्या चांगलेच अडचणीमध्ये आले आहेत. इतर राज्यामध्ये टोमॅटोची आवक झाल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव कमी आहे. किमान महिनाभर हा बाजारभाव असाच राहील असे स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकरी वर्ग टोमॅटोला बाजारभाव पडल्यामुळे चिंतेमध्ये पाहायला मिळतो. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.